ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापूर जिल्हा बँकेनंतर आता गोकुळचे लेखापरीक्षण होणार आहे. जिल्हा बँकेमध्ये hasan mushrif तर गोकुळ दूध संघामध्ये satej patil गटाची सत्ता आहे आणि हे दोन्ही महाविकास आघाडीचे नेते आहेत आणि त्यामुळे बँकेपाठोपाठ आता दूध संघही सरकारच्या रडारवर आल्याची जिल्ह्यामध्ये चर्चा सुरू झाली आहे. कोल्हापूर जिल्हा बँकेनंतर आता गोकुळ दूध संघाचंही लेखापरीक्षण होणार आहे. किरीट सोमय्या यांच्या तक्रारीवरून जिल्हा बँकेच्या लेखापरीक्षणाचे आदेश सहनिबंधक कार्यालयानं काढले. त्यानुसार जानेवारी महिन्यामध्ये गोकुळच्या लेखापरीक्षणाचे आदेश निघाले खरे, पण त्याचं नेमकं पुढे काय झालं याची चर्चा सुरू झाली आहे. या लेखापरीक्षणाची मागणी करणाऱ्या गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी हे लेखापरीक्षण रखडलेलं नसून त्याला लवकरच सुरुवात होणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे गोकुळ दूध संघही आता सत्ताधाऱ्यांच्या रडारवर आलाय.
कुठल्याही अफवांच्या वरती विश्वास ठेवू नका हे आवर्जून मला माझ्या सर्व सभासदांना, माझ्या सर्व कर्मचाऱ्यांना आणि माझ्या सर्व दूध उत्पादकांना मला सांगायचं आहे. हे लेखापरीक्षण होणार आहे, ते योग्य दिशेने होत आहे, योग्य वेळेत होत आहे.
गोकुळवरती सध्या satej patil गटाची सत्ता आहे. महाडिक कुटुंबाच्या 30 वर्ष ताब्यात असलेला हा संघ सतेज पाटलांनी आपल्या ताब्यात घेतलाय. त्यामुळे सत्तेच्या पहिल्या दिवसापासून satej patil गट महाडिकांच्या रडारवर आहे. वारंवार गोकुळच्या कारभारावरती त्यांच्याकडून टीका केली जाते. तसंच राज्य सरकारकडे 2021-22 या वर्षातील लेखापरीक्षण करण्याची मागणी केलेली होती. ती मागणी सरकारनं मान्य केलेली आहे. त्यावर satej patil गटानं गेल्या 30 वर्षांच्या लेखापरीक्षणाची मागणी करत पलटवार केला. मात्र या सगळ्या राजकारणामध्ये गोकुळ चौकशीच्या फेऱ्यात अडकलेला असून दूध का दूध और पानी का पानी या चौकशीतून समोर येणार का की केवळ राजकीय आरोप होत राहणार याची चर्चा सुरू आहे. ज्ञानेश्वर साळोखे, news 18 lokmat, Kolhapur.